बालयोगी सदानंद महाराज यांच्या उपस्थितीत आमदार राजेश पाटील यांच्या हस्ते तुंगारेश्वर येथील मोठ्या नाल्यावरील पुलाचा भूमिपूजन सोहळा अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला.
यावेळी आमदार राजेश पाटील यांनी भाविकांची नेहमीच होत असलेली गैरसोय लक्षात घेऊन गेल्या वर्षी एका पुलाचे भूमिपूजन करून तो भाविकांसाठी खुला केला आहे. पण मोठ्या नाल्यावर भाविकांची होत असलेली गैरसोय लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर यांना स्वस्थ बसू देत नव्हती. त्यासाठीच युवा आमदार क्षितिज ठाकूर यांनी आमदार राजेश पाटील यांनी सतत पाठपुरावा करून मोठ्या नाल्यावरील पुलाचे भूमिपूजन सोहळा बालयोगी सदानंद महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि शुभ आशीर्वादाने पार पडला. या पुलामुळे भाविक बारमाही महादेवाचे आणि बालयोगी सदानंद महाराज यांचे दर्शन घेऊ शकतात असा आनंद उपस्थित भाविकांनी व्यक्त केला आहे. बालयोगी सदानंद महाराज यांनी आमदारांच्या कार्याबाबत समाधान व्यक्त आणि त्यांच्या पुढील वाटचालीस आशीर्वाद दिले. या प्रसंगी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष काशीनाथ दादा पाटील, तुंगारेश्वर संस्थानचे अध्यक्ष रमेश घोरकाना, त्याचबरोबर तुंगारेश्वर संस्थान आणि बालयोगी सदानंद महाराज संस्थानचे सदस्य आणि भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. N T V news Marathi, Palghar.